हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे, हीच स्वामींचरणी मी नेहमी प्रार्थना करत असते की माझ्या स्तुती मराठी कॉर्नर या परिवारातील सदस्यांचे सर्व जे इच्छा आहेत, चांगल्यात चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण होऊ देत. आज आपण आपल्या प्राचीन पूर्वापार चालत आलेल्या ज्या परंपरा आहेत, ज्या प्रथा आहेत त्याबद्दल चर्चा करणार आहोत. म्हणजेच त्यातील एक महत्त्वाची प्रथा, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. जे आपण नेहमी ऐकतो, नेहमी आपण म्हणतो देखील, एकमेकांचं ऐकतो की दररोज आपण दिवा लावला पाहिजे, दररोज दिवा, अगरबत्ती, धूप दीप केला पाहिजे, होम हवन देखील आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं केलं पाहिजे, असं शास्त्रामध्ये फार पूर्वीपासूनच सांगितलेले आहे. पण नेमकं असं का सांगितलेलं आहे, काय आहे यामागचं कारण? सायन्स या सगळ्या गोष्टींना मानते का? कारण आजकालचे जे जनरेशन आहेत, जी मुले आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टी वेळ खाऊ आणि तितक्याच कंटाळवाण्या वाटतात. म्हणूनच आजचा हा विषय मी तुमच्या पुढं मांडलेला आहे की जेणेकरून आत्ताच्या या पिढीला देखील याचे महत्त्व समजले पाहिजे. कारण आपल्या वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये या सगळ्या गोष्टींची व्यवस्थितपणे माहिती दिलेली आहे. तर का बरं या वेदांची, उपनिषदांची रचना केली? काहीतरी कारण असणारच आहे ना त्यामागे. म्हणूनच आजच्या जनरेशनला जे सक्तीचं असं वाटतंय, देवपूजा करा, मंदिरात जावा वगैरे जेव्हा आपण सांगतोय तेव्हा सर्रासपणे या गोष्टी टाळल्या जातात. पण शक्तिशाली असणारी ही मानवजाती, ही जी मानव प्रजाती निर्माण केलेली आहे, तिला वेगवेगळ्या गोष्टींचे ज्ञान प्राप्त व्हावे व या मानवाने आपल्यासोबतच्या अनेक प्रजातींचे रक्षण करावे यासाठी आणि सर्वजण मिळून सुखाने राहावे या पृथ्वीवर, यासाठी या वेदांची देखील आपल्याला केलेली निर्मिती आढळते. म्हणूनच आज आपण याविषयी माहिती घेऊया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असताल, सबस्क्राईबच केलेलं नाही आहे तर असं करू नका, लगेच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील तुम्ही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहितींचे माझे छोटे छोटे जे शॉर्ट्स आहेत ज्याद्वारे मी तुम्हाला माहिती देते की तुम्ही काय केलं पाहिजे, तर त्याची देखील तुम्हाला माहिती घेता येईल आपल्या चॅनलवरती जाऊन. तर चला मग आपण पाहूया. आपल्या सगळ्यांनाच हे माहीत आहे की जेव्हा आपण सुगंधित फुलांचा वास घेतो, सुवास घेतो आपल्या नाकाने, बघा कळत न कळत गुलाबाचा, मोगऱ्याचा, ज्या जाई जुई त्यांच्या वेलाच्या फुलांचा वगैरे सुगंध जेव्हा आपण घेतो, एकदम बघा आपल्या डोक्यामधले सगळे विचार, सगळे विचारांची घालमेल क्षणार्धात थांबते व मन एकदम प्रसन्न आणि आनंदी वाटते आणि आपल्या तोंडातून येतो, वा किती मस्त वास आहे, किती छान वाटते.
म्हणजे काय होतं तर नाकावाटे जे नाकाच्या ज्या नलिका आहेत त्या डायरेक्ट आपल्या मस्तिष्कात म्हणजे आपल्या मेंदूमध्ये प्रवेश केलेल्या आहेत. याद्वारे आपल्याला अनेक प्रकारच्या सुवासांची कल्पना येते. तो चांगला आहे की वाईट आहे हे आपण विज्ञानामध्ये सगळ्यांनीच जाणलेलं आहे किंवा शिकलेलो आहोत. म्हणूनच एखादा दुर्गंध आला तर आपण म्हणतो की या वासाने माझे डोके दुखायला लागले, अचानक माझे डोके दुखू लागलेले आहे, बरोबर? हे उदाहरण मी यासाठीच सांगितलं की विज्ञानानुसार जर आपण नाकावाटे कोणतेही सुगंध, दुर्गंध, औषध, इतर व्यसने नाकावाटे जर आत घेतोय तेव्हा ते डायरेक्ट आपल्या मस्तिष्कात प्रवेश करते आणि अनेक आजार असे जे आहेत ज्यामध्ये नाकाने वास घेण्याची थेरपी करतात व अनेक असे आजार बरे झालेले देखील आपण पाहतो, त्याला नस्यासन देखील म्हटले जाते. आयुर्वेदामध्ये हा प्रकार भरपूर प्रकारे आपल्याला दिसतो आणि खूपच तो प्रचलित देखील आहे. नाकावाटे वास जो आतमध्ये जातो तो आपल्या मन व मेंदूचा ताबा घेतो व त्यावर प्रभाव टाकतो. म्हणूनच आपल्या पुरातन काळातील ऋषीमुनी मोठमोठे होम हवन नेहमी करायचे. आजी आजोबा देखील दररोज सकाळ संध्याकाळ धूप दीप लावत असतात, असायचे म्हणजे पूर्वी. संपूर्ण घरात व बाहेरील तुळशीजवळ देखील हे सगळं दिवा अगरबत्ती आपल्याला दिसायचं, तेव्हा किती मन प्रसन्न असायचं. व याशिवाय महिन्यातून एकदा किंवा दोन तीन महिन्यातून एकदा कोणत्या ना कोणत्या तरी कारणाने होम हवन देखील घराघरांमध्ये केला जात असे, अगदी छोटासा. यामुळे काय होत असे की कापूर, धूप, तूप, तीळ आणि अनेक जडीबुटी ज्या आपल्या आयुर्वेदामध्ये वापरल्या जातात किंवा आपल्या देवपूजेमध्ये वापरल्या जातात, अशा जडीबुटींच्या जाळण्याने त्यामधून जो सुगंध निघतो त्यातील ज्या धुरामुळे आपले मन मस्तिष्क एकदम चांगले राहते व आरोग्य देखील मिळते. सायन्सने देखील प्रूफ केलेले आहे. त्यामुळेच आपण अशा प्रकारचे दिवा अगरबत्ती करायला काहीच हरकत नाही आहे, हे आजच्या जनरेशनला आपण पटवून नक्कीच देऊ शकतो. याशिवाय आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे एका बाजूला आधुनिकीकरणामुळे जंगलातील झाडे कापली जात आहेत मोठमोठी, उष्णतेमुळे वातावरणात वेगवेगळे व्हायरस पसरू लागलेले आहेत. कारण मोठमोठ्या कंपन्यात बघा मोठमोठ्या मशीन्स असतात, प्रत्येक घरात आता इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत, फ्रीज, ए सी वगैरे. यामुळे काय होते तर मोठी हीट निर्माण होते आणि ही हीट आपल्याला जास्त प्रमाणात वातावरणामध्ये कार्बन निर्माण तयार होतो, त्यामुळेच वेगवेगळे आजार व्हायरस पसरत आहे आपण बघत आहोत. कारण झाडाच्या मुळांमध्ये जंगलामध्ये वगैरे दबलेले हे अनेक किटाणू जे विषाणू आहेत घातक, ते वर येतात, वातावरणात पसरतात. हे यामागचं वैज्ञानिक कारण आहे. म्हणूनच या सगळ्यांपासून आपला परिवाराचा व आपला बचाव करण्यासाठी धूप दीप करणे, हवन करणे हे तुम्हाला खूप गरजेचं आहे. दिवसातून दोनदा चांगला आयुर्वेदिक धूप किंवा अगरबत्ती लावणे, तुपाचा दिवा लावणे हे आरोग्याच्या दृष्टीने खूपच चांगले आहे. आणि यासोबतच जर तुम्ही मंत्रोच्चारण करताय तर या मंत्र उच्चारणाचा देखील चांगला प्रभाव दिसतो व नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होती आपली व आपल्या परिवारातील सदस्यांची, याशिवाय पूर्ण घरातील देखील. हा यामागचा पूर्णपणे सांगण्याचा माझा उद्देश होता. शरीर व मन चांगले ठेवण्याचा हा सगळ्यात साधा आणि सोपा पर्याय आहे, कारण मन चांगले तर शरीर देखील चांगले. मनावरच रोज जर ताणतणाव, टेन्शन, चिंता येत असतील तर डिप्रेशनसारख्या आजारांना सामोरे जावे लागते आणि यामुळे आपले शरीर देखील आजारांना निमंत्रण देते. म्हणूनच वेळीच सावध व्हा हे सांगण्यासाठी यामागचा आजचा माझा उद्देश होता. तर हा बऱ्याच जणांना तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये हा आजचा आपला व्हिडिओ एवढा शेअर करा की त्यांना देखील त्यांच्या मुलांना वगैरे समजावून सांगता येईल की काय आहे देवपूजेचे महत्त्व, काय आहे मंत्र उच्चारणाची शक्ती, हे ते देखील वैज्ञानिकतेच्या आधारावरती समजावून सांगू शकतील व त्यांना देखील या गोष्टींचा फायदा होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, नवीन आपल्या विषयासोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या परिवारातील सर्व सदस्यांना सांगा, ही जी माहिती आहे त्यांच्यापर्यंत ही कळू द्या. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.